तर नमस्कार मित्रांनो, मी प्रणय दसम आपल्या मी कोकणी प्रणय हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही आलो लावणी लावायला. तर चला जाऊया लावणी लावायला. समोर जायचं आपल्याला, तिकडं बैलसुद्धा गेलेत आणि मी चाललो आहे आता. तर चला जाऊया. कशा पद्धतीने लावणी वगैरे कोकणामध्ये लावतात तुम्हाला माहीतच असेल, पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करूया. तर चला जाऊया लावणी लावायला. मित्रांनो, खाडी वगैरे आहे समोर पाहू शकता. आत्ताच पावसाची सुरुवात झाली, पाऊससुद्धा लागतोय, पाहू शकता तुम्ही इकडं. आणि इकडं आपले बैल गेलेत खाली, तर आपल्याला खाली जायचं आहे. हो का, कसलं वाटतं इकडनं व्ह्यू. पाऊससुद्धा आता येतोय, थोडा थोडा पडला आहे. तर इथं बैल आहेत आपले खाली. तो का आपल्याला तिकडे जायचं आहे खाली मल्यात. तर चला जाऊया. पाऊस खूपच आलाय. तर इकडून वाट आहे, वाटून माणसं वगैरे येतीलच आता. तर चला जाऊया खाली. आता आलोय खाली मल्यामध्ये आणि इकडं पाऊस सुद्धा खूप लागतोय. खूप सारा पाऊस आलाय आता इकडं मल्यामध्ये. आणि बघा इकडं माणसं आमची ही करतायत, दाढ ओढतायत लावण्यासाठी. आणि ही कालच लावून झालेली आहे चिखल, चिखल करून कालच इकडं लावणी लावलेली आहे दोन मले माणसांनी. आणि इकडं आता पाऊस आहे खूप सारा, पाहू शकता. इकडं बाजूला सुद्धा झाड आहे काय लोकांची. पाऊस खूप आलाय. मित्रांनो, इकडं एक कुदल आहे, नांगर वगैरे आहे तिकडं. आता थोड्या टायमानेच बैल बांधणार होता मी. आणि पाऊस सुद्धा खूप आला आहे, पाऊस प्रचंड प्रमाणात पाऊस पडतोय इकडं खूप. आणि एक खत आहे वाटतं, हे का, आणि एक खत आहे, खत आहे इकडं. पाणी बिणी आहे इकडं. आणि कालच नुकतेच लावलेले आहे माणसांनी. काल आपण नव्हतो, काल आपली शाळा होती आणि आज सुट्टी होती म्हणून बोललो मळ्यामध्ये जाऊया. तर मळ्यामध्ये आलो. आता बैल आपले तिकडं गेले चरायला, तिकडं समोर.
आणि आता थोड्या टायमाने बैल आणणार आणि इकडं नांगरायला बांधणार. तर चला नंतर भेटूया आता थोड्या टायमाने. कसलं भारी वाटतंय पाहू शकता तुम्ही, एकच नंबर. आणि माणसं इकडं दाड वगैरे वाढतायत, मस्त गप्पा गोष्टी चालू आहे माणसांच्या. तर चला.
मित्रांनो, या कोरी चहा प्यायला मस्तपैकी शेतामध्ये कोरी चहा पिण्याची मजाच वेगळी आहे. तर या तुम्ही सुद्धा चहा प्यायला मस्तपैकी.
मित्रांनो, आता जस्ट चाय वगैरे प्यायलो आणि आता चाललो इकडे फिरतोय जवळपास. पाठी हे बघा पाणी वगैरे किती पावसाचं आहे साठलेलं मळ्यांमध्ये. आणि भात शेती आहे समोर पेरलेली, ते आता मोठी झाली मस्त अशी. आणि तिकडं माणसं आणि मस्त वाटते एकदम. आणि खाली खाजण आहे खाली. तर नंतर बैल वगैरे घेऊया आणि यायचं आपल्याला लावायला. बघा छोटासा चामटा सुद्धा इथं, हा बघा छोटे छोटे चामटे आहेत खाजनातले. ते जवळच खाजण आहे आणि खूप भारी वाटते एकदम. पाऊस जस्ट आताच पाऊस पडून गेला. आणि इकडं बांधांना छोटे छोटे बेल्डे असतात, बेल्डे ते पाहायला आलो आहे आपण. इकडं असे बांधांना असतात कडाला बांधायच्या छोटे छोटे बेल्डे. तर पाहूया दिसतात काय आपल्याला. इथं शोधतोय बेल्डे.
तर मित्रांनो, आता बैल बांधलेत, हे बैल आहेत आमचे, पाहू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, आता या मल्याची चिखल झालेली आहे आणि माणसं आता लावणी लावत आहेत, इकडं पाहू शकता. आणि ह्याची अजून चिखल चालू आहे आता दुसऱ्याची. तर मित्रांनो, या तुम्ही सुद्धा लावणी लावायला. तुम्ही पण लावणी लावलेत का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या लावणी लावायला.
मित्रांनो, आता खालून माल्यातून लावून वगैरे आलो आहे, आता घरी चाललो आहे. आणि जर कुणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.